छत्रपती संभाजीनगर शहरातील चिकलठाणा परिसरातील ब्राह्मण गल्लीमध्ये कन्स्ट्रक्शनचे ऑफिस फोडून अज्ञात चोरट्याने सुमारे सतरा हजार तीनशे रुपयांचा मुद्देमाल लंपास केल्याची घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणी पोलिसांनी अज्ञात चोरट्याविरोधात गुन्हा दाखल करून तपास सुरू केला आहे.
पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी मनोज हेमराज जोहरले हे दहा ऑगस्ट रोजी संध्याकाळी सहा वाजता ऑफिस बंद करून घरी गेले होते. दुसऱ्या दिवशी अकरा ऑगस्ट रोजी सकाळी नऊ वाजता परत आल्यानंतर त्यांनी पाहिलं की ऑफिसचे कुलूप आणि कडी कोंडा तुटलेला आहे. मनोज यांनी ऑफिसमध्ये प्रवेश केल्यानंतर त्यांना कळाले की चोरट्यांनी ऑफिसमध्ये घुसून सात हजार रुपयांची लिफ्ट मशीन, चार हजार रुपयांची रिपेअरिंग मशीन, एक हजार रुपयांचा लाईट फोकस, दोन हजार रुपयांची कॉपर वायर, अठराशे रुपयांची कॉपर होल्डर केबल, पाचशे रुपयांची आर्थिंग केबल, एक हजार रुपयांचे तांब्याचे तार असा एकूण सतरा हजार तीनशे रुपयांचा मुद्देमाल चोरीला गेला आहे. या प्रकरणी M I D C CIDCO police ठाण्यामध्ये गुन्हा नोंदवण्यात आला आहे. पुढील तपास हे पोलीस नंद यांच्याकडे देण्यात आला आहे. तर या प्रकरणात पोलिसांकडून परिसरातील सीसीटीव्ही फुटेज तपासण्याचं काम सुरू आहे. चोरट्यांचा शोध सुरू असून या चोरीमुळे स्थानिक व्यावसायिकांमध्ये चिंतेचं वातावरण निर्माण झालंय.